नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण जुई गडकरी आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरी ही प्रेक्षकांची प्रचंड लाडकी आहे. ठरलं तर मग मालिकेने जुईला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली आहे. जुईने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं तर जिंकली, सोबतच तिच्या साध्या सोज्वळ दिसण्यावरही चाहते फिदा आहेत. सध्या ती टीव्हीवरील टॉपची अभिनेत्री आहे. जुईने अजून लग्न केलेले नाही, त्यामुळे जुईच्या घरी आता लग्नासाठी अनेक मागण्या येत आहेत. मुलांचे वडील तिच्यासाठी घरी मुलाच्या पत्रिका पाठवत आहेत. ही गोष्ट आपल्यासाठी चांगलीच असल्याचे जुई म्हणत आहे. सोबतच तिने एका मुलाखतीत सांगितले आहे की मला स्वभावाने चांगला आणि समजदार मुलगा हवा आहे, तसेच तो स्वतः कमवता असला पाहिजे आणि जो माझा छंद जोपासेल असा मुलगा मला पती म्हणून हवा आहे, असे तिने स्पष्ट सांगितले आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे.